हे क्रंची असे टोस्ट जर का तुम्हाला बनवायचे असतील तर पुढची रेसिपी जी आहे ही संपूर्ण पहा. त्याचप्रमाणे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण नॉनव्हेजची स्टार्टरसाठी रेसिपी पाहणार आहोत आणि जी पटकन बनवून तयार होते, कमीत कमी साहित्यात बनते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी सर्वात आधी लसूण, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि मिरची हे एकदम बारीक चॉप करून घेणार आहे.
इथे लसूण चिरताना तो आधी थोडा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला चॉपिंग करणं थोडं इझी होतं. त्यानंतर इथे कोथिंबीरही अशीच बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी लाल मिरची घेतलेली आहे, ती चिरून घेणार आहे. इथे तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता, ही माझ्या गार्डनमध्ये अवेलेबल होती म्हणून मी घेतलेली आहे. चिरून त्याच्यामधल्या बिया आहेत ह्या काढून टाकायच्या आहेत. मिरच्यांची क्वांटिटी ही तुमच्या तिखटपणानुसार तुम्ही कमी जास्त घ्या. त्यानंतर इथे कांदा घेतलेला आहे आणि तोही मी फाईन असा चॉप करून घेणार आहे. त्यानंतर आपला इथला मेन इन्ग्रेडियंट म्हणजे Prawns. ह्या Prawns मी स्वच्छ धुवून त्याचा मधला काळा धागा असतो हा काढून घेतलेला आहे. आता ह्या Prawns ज्या आहेत ह्या मी ह्याच्याबरोबर चॉप करून घेणार आहेत. आज आपण कोलंबीचे बाईट्स बनवतो आहोत. हे कोलंबीचे बाईट्स खाण्यासाठी अतिशय सुंदर लागतात. हे ॲज अ स्टार्टर म्हणून आपण सर्व करू शकतो. ही कोलंबी चॉप करताना मी ती रफली चॉप केलेली आहे, कारण की ह्या बाकीच्या इन्ग्रेडियंट्स बरोबर आपण ह्याचा खिमा बनवणार आहोत. तुम्ही सेम प्रोसिजर मिक्सरमध्ये पल्स मोडवरही करू शकता, पण पल्स मोडवर करताना मिक्सरमध्ये फिरवताना एवढं लक्षात ठेवायचे, आपल्याला ह्याची फाईन पेस्ट नाही बनवायची आहे, आपल्याला खाताना कोलंबीचा बाईट लागला पाहिजे.
आणि ही कोलंबी जी आहे ही घेताना थोडी ड्राय करून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळे जे जिन्नस आहेत हे सगळे मिळून आपल्याला याचा खिमा करायचा आहे.
आता ह्या ठिकाणी Prawns चा फाईन असा खिमा बनवून झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकत असाल. आता मी हा एका बोलमध्ये काढून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी मैदा घालणार आहे. मैदा जो आहे हा बाइंडिंगसाठी असणार आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवरही घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लिंबाचा रस घालायचा आहे. मी या ठिकाणी एका छोट्या लिंबाचा रस घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचे हे. त्याच्यानंतर मी इथे एग व्हाईट घेतलेला आहे. आपल्याला ते एग व्हाईट ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मी एका अंड्याचा एग व्हाईट घेतलेला आहे, पण मी हे पूर्ण नाही घालणार आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे अंडा घातल्यानंतर मिश्रण मला थोडंसं लूज वाटतंय, त्यासाठी मी ह्याच्यामध्ये एक टीस्पून इतका मैदा घातलेला आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे मी ब्रेडच्या स्लायसेस घेतलेल्या आहेत. ह्या ब्रेडच्या स्लायसेसच्या मी कडा काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ब्रेड जो आहे हा कट करून घ्यायचा आहे. ह्या ब्रेडचे मी तीन पार्ट्स करणार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचा उरलेला ब्रेड ही कट करून घेते. आपले इथे ब्रेड जे आहे हे कट करून झालेलं आहे. आता मगाशी आपण जे हे ब्रेड कट करून घेतले होते त्याला आपण हे कोलंबीचं मिश्रण लावणार आहोत. आणि कोलंबीचं मिश्रण लावताना ते बऱ्यापैकी लावायचं आहे, म्हणजे ज्यावेळी आपण बाईट घेतो त्यावेळी कोलंबीचा बाईट हा जास्त असला पाहिजे ब्रेडपेक्षा.
आणि साईडने आपल्याला त्याच्या कडा ज्या आहेत ह्या चमच्याने अशा पद्धतीने फिनिश करायच्या आहेत.
अशा पद्धतीने मी कोलंबीचं मिश्रण जे आहे हे ब्रेडना लावून घेतले ब्रेडला लावून घेतलेलं आहे आणि बाकीचे मिश्रण मी ब्रेडना अशाच प्रकारे लावून घेणार आहे. आता इतक्या मिश्रणामध्ये माझ्या टेन स्टिक्स प्रॉन स्टिक्स बनवून झालेल्या आहेत. आता आपण ह्या प्रॉन स्टिक्सना तीळ लावणार आहोत. आता ह्याच्यावरती आपल्याला तीळ टाकायचे आहेत. हे तुम्ही तिळामध्ये डीपही करू शकता, पण डीप केल्यानंतर होतं काय की ते तीळ जे आहेत हे आपण तसेच ठेवू शकणार नाहीत आणि ते वेस्ट होतील, म्हणून आपल्या आवडीनुसार आपण ह्याच्यावरती तीळ पसरणार आहोत. आता इथे सर्व स्टिक्सना तीळ लावून झालेले आहेत. आता हे तयार झाल्यानंतर तुम्ही असंच एअरटाईट कंटेनर मध्ये घालून फ्रीज मध्ये ठेवू शकता, जेणेकरून पार्टीच्या वेळी तुम्ही काढून हे पटकन फ्राय करून लोकांना सर्व्ह करू शकता. आता आपण हे टोस्ट जे आहेत हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता इथे मी पॅन मध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत आणि शॅलो फ्राय जरी करत असलो तरी त्याच्यामध्ये तेल जे आहे हे बऱ्यापैकी घालायचं आहे. एकदम कमी तेलामध्ये आपण हे शॅलो फ्राय नाही करणार आहोत आणि हे मंद आचेवरच गरम करून घ्यायचं आहे. आता तेल इथे गरम झालेलं आहे, त्यावेळी मी ह्याच्यामध्ये स्टिक टाकणार आहे. जी आपण लावलेली बाजू आहे Prawns लावलेली ती खाली घालायची आहे आणि हे पण मंद आचेवर फ्राय शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता इथे एक साइड झाली की मी दुसऱ्या बाजूला उलट करणार आहे. हे तळताना एक लक्षात ठेवायचे की आपल्याला आग जी आहे ही मंदच ठेवायची, कारण की कोलंबी जी आहे ही कच्ची कोलंबी आहे आणि ती व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. आणि हे फ्राय करत असताना ह्याचा इतका सुंदर सुगंध येतोय आणि आता हे तुम्ही पाहता ह्याला किती सुंदर रंगही आलेला आहे. आणि हे फ्राय करताना चारी बाजूने फ्राय करून घ्यायचं आहे. जरी कडा जरी असल्या त्याही आपल्याला साईडने शेकून घ्यायच्या आहेत. आता हे दुसऱ्या बाजूनेही छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. हे तुम्ही डीप फ्रायही करू शकता, पण डीप फ्राय केल्यानंतर ते जास्त ऑइली होतं म्हणून मी ते डीप फ्राय नाही करत आहे.
आता हे चारी बाजूने मी फ्राय करून घेतलेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत पहा. आता हे मी काढून मस्त असे सर्व करणार आहे. हे फ्राय करत असताना ह्याला थोडंसं चिमट्याने धरून ह्याच्या साईड्सही आपल्याला शेकून घ्यायच्या आहेत. ह्याला दुसऱ्या बाजूने मी तुम्हाला दाखवते किती सुंदर रंग आलेला आहे पहा. आता आपले Prawns स्टिक्स रेडी झालेले आहेत. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.